बघा, स्वाती आणि प्रीती यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर तीनास पाच असे आहे. सात वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर अकरास सोळा असे होईल तर प्रीतीचे आजचे वय किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? मित्रांनो लक्ष द्या. इथं लिहा स्वाती आणि इथं प्रीती. बघा, ही झाली त्यांची नावं. आता इथं आजच वयाचं गुणोत्तर, त्यांच्या आजच्या वयाचं गुणोत्तर तीनास पाच असं गणित म्हणते. आजची त्यांची वय किती काढण्यासाठी चलपद यक्स वापरा. आता असा प्रश्न, सात वर्षानंतरची त्यांच्या वयाची गुणोत्तर लक्षात घ्या. सात वर्षानंतर त्यांच्या वयाचं गुणोत्तर अकरा सोळा असं होईल. प्रश्न मनाशी असा करा की सात वर्षानंतरची त्यांची समीकरण स्वरूप वय किती किंवा सात वर्षानंतरचं त्यांच्या वयाचं गुणोत्तर किती. म्हणून इथं या आजच्या गुणोत्तरामध्ये इथं सुद्धा सात मिळवा, इथं सुद्धा सात मिळवा. म्हणजे सात वर्षानंतरची त्यांच्या वयाची गुणोत्तर स्वातीचं तीन एक्स अधिक सात, प्रीतीचं पाच एक्स अधिक सात. ओके, आता लक्षात घ्या या गणिताची मांडणी. इथं लिहा स्वाती, इथं प्रीती. बघा, स्वातीचं सात वर्षानंतरचं वय तीन एक्स अधिक सात, प्रीतीचं पाच एक्स अधिक सात. आता सात वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर अकरा सोळा, म्हणून हे गुणोत्तर अकरा सोळा समोर. आता मित्रांनो फक्त त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, सोळाचा या पदासोबत, अकराचा या पदासोबत. ओके, जसं की सोळा कंसामध्ये तीन एक्स अधिक सात बराबर अकरा कंसामध्ये पाच एक्स अधिक सात. सोळा आतील पदाला अकरा आतील पदाला गुणिला आहेत. सोळ त्रि अठ्ठेचाळीस एक्स अधिक सोळी साती बारोदर्श एकशे बारा, हा गुणाकार अकरा पाची पंचावन्न एक्स अधिक अकरा साती सत्याहत्तर. आता एकशे बाराकडे येताना सत्याहत्तर वजा स्वरूपात मांडावे लागतात. पंचावन्न एक्स कडे जाताना अठ्ठेचाळीस एक्स वजा स्वरूपात मांडावे लागतात सर. आता ही वजाबाकी करा लेकरांनो, तीन तेवीस आणि पंचवीस दहा पस्तीस, ही वजाबाकी पस्तीस आणि ही वजाबाकी दोन आणि पाच सात एक्स. पस्तीस कडे येताना सात आता भागीला समोर एकटे राहिलेले एक्स. ओके, आणि हा भाग पाच न जातो, एक्स ची किंमत पाच आली. प्रश्नामध्ये प्रीतीचं आजचं वय किती असा प्रश्न करा की प्रीतीचं आजच्या वयाचं गुणोत्तर किती लेकरांनो, पाच एक्स. या पाच एक्स मध्ये आल्या एक्स ची किंमत मांडा, जसं की एक्स म्हणजे पाच, तर पाच गुणिला पाच बराबर पंचवीस वर्ष हे या प्रीतीचं आजचं वय. या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.